नमस्कार, Writing Forever या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत, पीएम किसान व नमो शेतकरी योजनेचा हप्ता एकत्रित जमा होणार. शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंददायी बातमी आहे की केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा नवीन हप्ता लवकरच पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्र सरकारच्या नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता देखील लवकरच शेतकऱ्यांना मिळणार आहे. या दोन्ही योजनेतून दिल्या जाणाऱ्या आर्थिक मदतीच्या हप्त्यांमध्ये महत्त्वपूर्ण वाढ करण्यात आली आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांना आता एकूण 59,000 रुपयांपर्यंतचा लाभ दर हप्ता मिळणार आहे. ही वाढ शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थैर्यासाठी अत्यंत फायदेशीर ठरणार आहे. हप्त्यांमध्ये झालेली वाढ आणि सध्याची स्थिती. पूर्वी पीएम किसान योजनेअंतर्गत दर 4 महिन्यांनी शेतकऱ्यांना 2000 रुपये मिळत होते आणि त्याचप्रमाणे नमो शेतकरी योजनेतून देखील 2000 रुपये देण्यात येत होते. याचा अर्थ शेतकऱ्यांना दर 4 महिन्यांना 4000 रुपयांची मदत मिळायची. मात्र आता केंद्र आणि राज्य सरकार यांनी दोन्ही योजनेत दिल्या जाणाऱ्या रकमेची मात्रा वाढवून प्रत्येकी 3000 रुपये करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना दर 4 महिन्यांनी एकूण 6000 रुपयांची मदत मिळणार आहे. म्हणजेच एका वर्षात एकूण 18,000 रुपये आर्थिक मदत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. पात्रतेसाठी आवश्यक कागदपत्रे आणि प्रक्रिया. या योजनांचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांकडे काही आवश्यक कागदपत्रे असणे अत्यावश्यक आहे. सर्वप्रथम आधार कार्ड बँक खात्याशी योग्यरित्या लिंक केलेले असणे आवश्यक आहे. शिवाय पूर्ण KYC प्रक्रिया पूर्ण असणे आवश्यक आहे. शेतकरी असल्याचा पुरावा म्हणून डिजिटल सातबारा, फार्मर ID card तसेच जमीन दस्तावेज उपस्थित ठेवणे गरजेचे आहे. याशिवाय शेतकऱ्यांनी आपले बँक खाते राष्ट्रीयकृत बँकेत किंवा पोस्ट ऑफिसमध्ये असणे प्राधान्याने आवश्यक आहे. बँक खाते आणि रकमेच्या वाटपाची प्रक्रिया. शेतकऱ्यांच्या बँक खात्यांमध्ये रक्कम जमा करण्याची प्रक्रिया अत्यंत सुलभ करण्यात आली आहे. राष्ट्रीयकृत बँका जसे की State Bank of India, Union Bank of India, Punjab National Bank, Central Bank of India, Indian Bank आणि इतर बँका यामध्ये खाते असलेल्या शेतकऱ्यांना प्राथमिकता दिली जाते. तसेच काही भागांमध्ये पैसे 48 तासांच्या आत जमा होत असल्यामुळे शेतकऱ्यांना जलद मदत मिळत आहे. पोस्ट ऑफिसमधील खाताही या योजनेत वापरले जातात, ज्यामुळे ग्रामीण भागातील शेतकऱ्यांनाही सुविधा मिळते.
शेतकऱ्यांना होणारे फायदे आणि आर्थिक स्थिरता. या दोन्ही योजनेतून मिळणाऱ्या वाढलेल्या आर्थिक मदतीमुळे शेतकऱ्यांना आर्थिक स्थिरता प्राप्त होण्यास मदत होईल. यामुळे त्यांना शेतीसाठी आवश्यक तेवढे भांडवल सहज उपलब्ध होईल. खत, बियाणे, पाणी पुरवठा, यंत्रसामग्री आणि अशा शेतीसंबंधी खर्चासाठी या रकमेचा वापर होऊ शकतो. त्याशिवाय रोजच्या जीवनातील गरजा भागवण्यासाठी आर्थिक मदत होणे शेतकऱ्यांसाठी एक मोठा आधार ठरेल. कृषी विकास आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर. सरकारने दिलेली आर्थिक मदत शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीत आधुनिक तंत्रज्ञान वापरण्यास सक्षम करेल. सिंचन तंत्रज्ञान, नवीन पद्धतीने बियाणे रोपण, कीटकनाशके वापरणे, यंत्रसामग्री खरेदी करणे अशा उपक्रमांमध्ये या मदतीचा वापर होऊ शकतो. यामुळे शेतातील उत्पादन क्षमता वाढेल, उत्पन्नात सुधारणा होईल आणि शेती व्यवसाय अधिक फायदेशीर होईल. जीवनमान सुधारणा आणि ग्रामीण विकास. नियमित आणि थेट आर्थिक मदतीमुळे शेतकऱ्यांच्या कुटुंबांचे जीवनमान सुधारेल. आरोग्य, शिक्षण आणि मूलभूत गरजांसाठी अधिक चांगले पर्याय उपलब्ध होतील. परिणामी ग्रामीण भागातील आर्थिक विकासास प्रोत्साहन मिळेल. ही मदत शेतकऱ्यांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणेल आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेला मजबूती प्रदान करेल. सरकारचा पुढाकार आणि शेतकरी वर्गातील उत्साह. केंद्र आणि राज्य सरकार यांनी शेतकऱ्यांसाठी हा महत्त्वाचा निर्णय घेतला असून यामुळे शेतकरी वर्गामध्ये नवचैतन्य निर्माण झालं आहे. या योजनांच्या माध्यमातून सरकारने शेतकरी वर्गाच्या आर्थिक समस्या समजून त्यावर उपाययोजना केली आहे. शेतकऱ्यांनी आपली सर्व आवश्यक कागदपत्रे वेळेत तयार ठेवावी आणि योजनेचा लाभ घेण्यासाठी अधिकृत सरकारी संकेतस्थळांवर नियमित माहिती घेणे आवश्यक आहे. शेतकरी हा देशाच्या अर्थव्यवस्थेचा पाया असून त्याच्या विकासासाठी अशा प्रकारच्या योजना अत्यंत महत्त्वाच्या आहेत. पीएम किसान व नमो शेतकरी योजनेतील वाढलेली आर्थिक मदत शेतकऱ्यांना अधिक सशक्त करेल, त्यांचा आत्मविश्वास वाढेल आणि शेती क्षेत्र अधिक समृद्ध होईल. त्यामुळे शेतकरी वर्गाने या योजनांचा लाभ घेत आपले आर्थिक व सामाजिक जीवनमान सुधारावे ही सर्वसामान्यांची अपेक्षा आहे. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन सरकारी योजनांविषयी अपडेट मिळवण्यासाठी आमच्या Writing Forever या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.